नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा असे घडते की आपल्याला कोणीतरी आवडलेले असते, पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला त्या व्यक्तीकडून नकार मिळण्याची भीती असते. काही वर्षानंतर ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते, तेव्हा तुम्हाला समजते की त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही आवडत होता. पण मित्रांनो, जर हे संकेत जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. वेळ न लावता आपण डायरेक्ट संकेतच पाहूया. जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्ही कोणाला आवडता तेव्हा ती व्यक्ती तुमच्याबरोबर सहवासाने जवळीक साधायचा प्रयत्न करते. मित्रांनो, संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की चाळीस वर्षाच्या संशोधनामध्ये हे सिद्ध झालं आहे की एकमेकांबद्दल आकर्षणाचा सर्वात मोठा संकेत म्हणजे जवळीक असते. म्हणजेच ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता तुमच्या जास्तीत जास्त जवळ येण्याचा ती व्यक्ती प्रयत्न करेल. मित्रांनो बघा, जेव्हा ती तुमच्या जवळ येऊन बसेल, तुम्हाला चिकटून बसेल, तुमच्या खांद्यावर हात टाकेल. हा मानवी स्वभावाचा भाग आहे की आपल्याला जी व्यक्ती सर्वात जास्त आवडते तिच्या जवळ जायला आपल्याला आवडते, आपल्याला तिच्या सोबत बसायला आवडते, तिला भावनिक आधार द्यायला आवडतो. मित्रांनो, तिच्याबरोबर हात मिळवायला आवडते. ह्याच उल उलटही असं होतं की ज्या व्यक्ती आपल्याला आवडत नाही त्यांच्यापासून आपण लांब राहायला आपल्याला जास्त आवडते. तरीसुद्धा जेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपल्याला अस्वस्थ देखील वाटतं. तर मित्रांनो, आता पुढचा संकेत म्हणजे वेगवेगळे विषय काढून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला जाणवले असेल की तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुम्हाला गप्प गप्पा संपूच नाही असं वाटत असतं. यामुळे तुम्ही वेगवेगळे विषय काढून सातत्याने वेगवेगळ्या गोष्टींवर बोलत राहता. जर्नल ऑफ नॉन व्हर्बल बिहेवियरच्या एका आर्टिकलनुसार जेव्हा एखाद्याला तुम्ही आवडता तेव्हा ते तुमच्याबरोबर अनेक आयडियांवर बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा हेतू हा असतो की तुमचे संभाषण लवकर संपू नये आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणे थांबू नये. त्यामुळेच ते तुम्हाला अनेक प्रश्न विचारतात, तुमचा स्वभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, तुमचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, आणि तुमचा प्रत्येक शब्द मन लावून ऐकतात. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलण्यात खरोखरच रस आहे की नाही, तर एक साधा प्रयोग करा. बघा, कोणत्याही विषयावर बोलून झाल्यावर काही क्षण तुम्ही शांत राहा आणि पहा की समोरचा व्यक्ती वेगळा विषय काढून बोलतोय का, बोलण्याचा प्रयत्न करत असेल की नाही. जर ती व्यक्ती संवाद पुढे नेण्याचा प्रयत्न करते तर नक्कीच तुमच्याबद्दल ती व्यक्ती आकर्षित होत आहे.
मित्रांनो, आता पुढचं संकेत म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच मनापासून केलेले हास्य दिसते. सायकोलॉजीनुसार एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला आवडता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या नजरेला नजर मिळवून एक सुंदर आणि मनापासून हास्य म्हणजेच स्माईल देते. विशेष म्हणजे हे स्माईल बऱ्याच वेळा होल्ड करून ठेवतात. तसं पाहायला गेलं तर स्माईल वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. औचा औपचारिक स्माईल, नवीन लोकांना भेटल्यानंतर दिलेली स्माईल किंवा केवळ शिष्टाचार म्हणून केलेली स्माईल. पण एक असे खरे रूप प्रफुल्लित स्माईल असते जे समोरच्या व्यक्तीला पाहून आपोआपच उमलते. मित्रांनो बघा, स्माईलमध्ये खूप मोठा फरक असतो. आपण एखाद्याला रोज भेटतो आणि स्माईल देतो तेव्हा थोडा कृत्रिमपणा असतो, पण जेव्हा लोकांना तुम्ही खरंच मनापासून आवडता ते नेहमी नैसर्गिक मनापासून स्माईल देतात, म्हणजेच त्यांचे हास्य एकदम खुलते, आतून आनंद सहज दिसतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.